मी आताच पुण्याला ह्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्या प्रेसच्या बांधवांना जे आहे बाईट दिलेली आहे की झाडं तोडणे, झाडं लावण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. झाडं जगवली पाहिजे, झाडांच्यासाठी जे संवर्धन केलं पाहिजे, यासाठी शासनाकडूनही फार मोठा निधी त्याच्यासाठी असतो. आणि एकीकडे आपण झाडं लावण्याचं म्हणतो आणि एकीकडे झाडं तोडण्याची जेव्हा चर्चा होते तर निश्चितच ते क्लेशदायक आहे. कारण का एवढ्या वर्षानंतर वाढलेली झाडं आपणच लावली आणि आपणच ती आता 10-15 वर्षानंतर तोडणं हे योग्य नाही आहे. आणि सयाजी शिंदे जे आमच्या राष्ट्रवादीचे जे नेते आहेत त्यांनीसुद्धा तिकडे भेट दिलेली आहे आणि त्यांनीसुद्धा जे आहे ह्या संदर्भामध्ये भूमिका घेतलेली आहे की झाडं तोडली नाही पाहिजे आणि साधुग्राम जो आहे वेगळ्या कुठल्या तरी जागेवर करण्याची आवश्यकता.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.